येत्या 20, 21, 22 फेब्रुवारी 2026 रोजी सरस्वती भुवनच्या प्रांगणामध्ये साहित्य उत्सव असा एक अभिनव उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. साहित्य भारती, अखिल भारतीय साहित्य परिषदेची साहित्य भारती आणि सरस्वती भुवन शिक्षण संस्था हे दोन आयोजक यामध्ये आहेत. या उत्सवामध्ये 20 तारखेला क्रांती चौकामधून एक भव्य अशी रॅली निघणार आहे. त्याच्यात ग्रंथदिंडी, विविध महाराष्ट्राच्या ज्या लोकधारा आहेत त्या लोकधारेतली सगळी प्रात्यक्षिकं तिथं होतील, त्याचं सादरीकरण होईल. जसं काही गोंधळी असेल, पोवाडा असेल, भारूड असेल आणि वारकरी संप्रदायाची काही मंडळी असतील, आदिवासी असतील, असे वेगवेगळ्या वेशभूषात विद्यार्थी मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातले वेगवेगळ्या महाविद्यालयातील विद्यार्थी त्यात सहभागी होतील. ती रॅली सरस्वती भुवन इथे जाईल. रस्त्यातले जे काही महामानव असतील त्या याच्यामध्ये त्यांना सगळं पुष्पहार अर्पण किंवा त्यांना अभिवादन करून ही रॅली सरस्वती भुवनच्या प्रांगणात जाईल. त्याच दिवशी रात्री जागर गोदेचा युवा जागर गोदेचा असा एक साहित्याचा एक अभिनव कार्यक्रम तिथं होणार आहे त्या दिवशी रात्री. दुसऱ्या दिवशी सकाळी उद्घाटनामध्ये अभिरामजी भडकमकर हे नाट्य साहित्यिक, कादंबरीकार यांचं बीजभाषण तिथं होईल. यामध्ये अतुलजी सावे साहेब स्वागत समितीचे अध्यक्ष ते आहेत आणि सगळे मान्यवर जे काही प्रांताचे असतील ते सगळे मान्यवर त्याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. या साहित्य संमेलनाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या साहित्य संमेलनाला विविध महाविद्यालयातील प्रामुख्याने विद्यार्थी संख्या किंवा युवा जे काय आहे ही सगळी युवा मंडळी तिथं येणार आहे. या युवामध्ये आपण त्याचं स्लोगनच ठेवलं आहे, जागर प्रतिभेचा युवा मनाचा, असं त्याचं स्लोगन आहे. आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या भागातील विविध विद्यार्थी मोठ्या संख्येनं, जे काही साहित्यिक विद्यार्थी आहेत, फक्त सहभागी नाही, ती लेखन करतात, अशी मंडळी तिथे येणार आहे. त्याच्यासाठी आपण कविता स्पर्धा, निबंध स्पर्धा, नाट्यछटा लेखन स्पर्धा आणि कथा स्पर्धा असं याचं आयोजन तिथं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या याच्यातून त्यांना व्यासपीठ मिळावं किंवा त्यांची अभिव्यक्ती समाजापर्यंत यावी, हा या पाठीमागची भूमिका आहे. त्याचं कारण असं आहे की वेगवेगळे साहित्य संमेलनं होतात, पण युवा किंवा नवसाहित्यिकांना फारशी त्याच्यात संधी मिळत नाही. जे प्रस्थापित आहेत, जे काही मुळातच ज्यांचं नाव झालेलं आहे, अशांना सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी बोलवलं जातं आणि ते सगळे समोर येतात. आणि म्हणून आपण हे आगळा वेगळा कार्यक्रम इथं घेण्याचं ठरवलेलं आहे. दुसरं याचा हे महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की या साहित्य संमेलनाला किंवा साहित्य उत्सवाला कुठलाही अध्यक्ष असणार नाही एकूण याचा.
वेगवेगळे सत्र आहेत, त्यात कवी संमेलन असेल किंवा वेगवेगळे परिसंवाद असतील, याचे अध्यक्ष तिथं आहेत, तिथे त्यांची भूमिका मांडतील, तिथं चर्चा होईल आणि ह्या प्रत्येकामध्ये युवा साहित्यिकसुद्धा तिथं त्यांची भूमिका तिथं मांडणार आहे. याच्या पाठीमागची भूमिका हीच आहे की साहित्य संमेलनाचा अध्यक्ष घेतला की त्याच्या भोवती हे सगळं साहित्य संमेलन फिरतं. त्याचं एखादं विधान असेल त्या माननीय अध्यक्षांचं, ते काही वादग्रस्त असेल की त्याच्या भोवती सगळं साहित्य संमेलनच वादात सापडतं किंवा त्याच्या भोवतीच ते फिरतं आणि नवीन साहित्यिक, नवसाहित्यिक जे आहेत त्यांना फारशी संधी तिथं मिळत नाही. पत्रकार मंडळी आपल्यासारखी सगळीच मंडळी की स्वाभाविकच एखादा मोठा माणूस आला की त्याच्याच पाठीमागं आपण जातो आणि त्याचेच सगळे बाईट देत असतो. असा सगळा तो प्रकार आहे आणि म्हणून आपल्याला युवा साहित्यिकांना पुढं आणायचं आहे, त्यांची अभिव्यक्ती समाजापर्यंत न्यायची, यासाठी हा सगळा उठाठेव आहे. याच्यामध्ये वेगवेगळे सत्र असतील, राष्ट्र उभारणीत सकस साहित्याची निर्मिती असतील, त्याच्यात इंद्रजित देशमुख सर हे त्याची अध्यक्षता असतील आणि वेगवेगळी मान्यवर मंडळी त्याच्यात भाष्य करणार आहेत. कवी संमेलन आहे, त्याच्यात विनायक पवार जे काही थोडा एक वेगवेगळ्या रौंदाळ चित्रपटात त्यांनी भूमिका केलेली आहे आणि वेगवेगळ्या 5-7 चित्रपटाला त्यांनी गीतलेखन केलेलं आहे. असं एक आणि युवकांमध्ये एक आकर्षण आहे तसं असा एक कवी त्याचं अध्यक्षता तिथं निभावणार आहे. त्याचबरोबर केशव देशमुख त्या कवी संमेलनामध्ये आहे. त्याचबरोबर एक महिलांसाठी एक स्वतंत्र एक चर्चा परिसंवाद आपण तिथं ठेवलेला आहे. त्याच्यात माहेश्वरी गावित याचं अध्यक्षता ते निभावणार आहेत आणि मीरा निचळे असतील, एक काही मान्यवर मंडळी त्याच्यामध्ये महिला लेखिका त्याच्यामुळे आपली अभिव्यक्ती तिथं व्यक्त करणार आहे. तर अशा पद्धतीनं त्यांची 21व्या शतकामध्ये महिलांच्या मनातले काही प्रश्न असतील किंवा लेखनाच्या संदर्भात काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथं ते व्यक्त करणार आहेत. तर याचबरोबर युवकांच्या दृष्टिकोनातून काही कवी संमेलन आणि एक परिसंवाद हातात विश्व आणि मनात प्रश्न असा एक परिसंवाद, एक सुंदर परिसंवाद त्याच्यात घेतलेला आहे. सगळं जग त्यांच्या हातात आहे, मोबाईलच्या माध्यमातून त्यांच्या हातात आहे, पण मनात अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्नाची उकल कुठंतरी होईल का, तर ते उकल करण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या याच्यातून करणार आहोत. तर अशा पद्धतीने युवकांच्या दृष्टिकोनातून आजचं साहित्य कुठं चाललेलं आहे असाही एक परिसंवाद त्याच्यात आहे, त्याच्यावर एक चर्चा होणार आहे. तर त्या की युवकांच्या दृष्टिकोनात जर साधा आपण इंस्टाग्राम असेल किंवा सोशल मीडियावर आहे तर छोटे छोटे ते लिखाण करत असतात. मग हे खरंच तितकं दर्जेचं आहे का, का खरंच ते भरकटतं आहे, ही जी काही उलटपालट चर्चा चाललेली आहे त्याच्यावर सुद्धा एक चर्चा आपण करणार आहोत. अभिरूप न्यायालय आपण त्याला म्हणतोय, त्या न्यायालयात ते काही एक वेगळा प्रयोग तो आहे, वेगळ्या पद्धतीनं आपण त्याची मांडणी तिथे करत आहोत. तर अशा पद्धतीनं एक भरगच्च कार्यक्रम ह्या सगळ्या 3 दिवसामध्ये तिथं होणार आहे. तर यासाठी आपण युवकांचा सहभाग नोंदवण्यासाठी आता ही युवक साहित्यिक आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातले कोण कोण आहेत, त्याचे लगेच नावं घेतो आपण त्यांना निमंत्रण देतो, पण नवीन साहित्यिक आहेत त्यांची नावं आपल्याला माहीत नाहीत, म्हणून त्यांचा शोध घेण्यासाठी आम्ही एक वेगवेगळ्या स्पर्धा तिथं ठेवलेल्या आहेत. एक कविता स्पर्धा असेल, एक कथालेखन स्पर्धा, त्याच्यानंतर निबंध लेखन स्पर्धा आणि नाट्यछटा लेखन स्पर्धा. या क्षेत्रामध्ये जे जे लिखाण करू शकतात, साधारणतः कवितेमध्ये प्रामुख्याने सगळेच कवी लेखक किंवा नवीन साहित्यिक लिहितात. तर ह्या सगळ्याचं त्यांची आपण स्पर्धा ठेवली असल्यामुळे त्यांच्या प्रवेशिका तिथे येतील, स्वाभाविक त्यांचं नाव येईल, त्यांचा डाटा आपल्याकडे येईल आणि त्यांना आपण सगळ्यांना तिथं निमंत्रित करत आहोत. ही त्याच्या पाठी मागची एक भूमिका आहे आणि म्हणून त्या स्पर्धा आपण ठेवलेल्या आहे की यांना निमंत्रित करण्यासाठी आणि प्रत्येक सत्रामध्ये त्यांना आपण प्रतिनिधित्व तिथं देणार आहोत. तर एक आपल्या शहरामध्ये मराठीमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम आपण ह्या सगळ्या निमित्तानं घेत आहोत. सरस्वती भवनाच्या प्रांगणात तो होतो आहे. याचबरोबर महाराष्ट्राची लोकधारा 21 तारखेला रात्री एक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा तिथं होतो आहे. तर अशा पद्धतीनं संस्कृती आणि साहित्य असा एक सुंदर मिलाप असणारा हा एक उपक्रम आपण या संभाजीनगरमध्ये तो होतो आहे, की जो अनोखा आहे, एक वेगळेपण सांगणार आहे. आणि साहित्य संमेलनामध्ये जे काही वेगवेगळे विचारलं जातं की मग या या साहित्याला स्थान आहे का, वेगवेगळे प्रवाह असतात त्यांना स्थान आहे का, तर आपण जे काही युवकांचं कडून साहित्य घेतोय त्याला असं कुठलाही तू दलित साहित्य लिही का ग्रामीण लिही, कर किंवा काय कर, असं कुठलंही बंधन त्याला, तो ज्या याच्यात लिहील, ज्या साहित्यात लिहील, ज्या प्रकारात लिहील, ज्या वाङ्मय प्रकारात लिहील, त्याचा आपण ते सगळे स्वीकारणार. म्हणजे सगळे प्रवाह सगळे एकत्र आणण्याचा हा एक अनोखा इथे एक उपक्रम आपण राबवतो आहे आणि जेणेकरून नवसाहित्यिकांना तिथं समाजासमोर किंवा अभिव्यक्तीसाठी प्राधान्य देतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं एक इथं हे काय की जागर प्रतिभेचा युवा मनाचा हे स्लोगन घेऊनच आपण जातोय. नवीन साहित्यिकांना पुढं आणण्यासाठी ही एक चांगली संधी आहे आणि या निमित्तानं मी सर्वांना, महाराष्ट्रभरातील तरुण लेखकांना आव्हान करतो की त्यांनी या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे. मोठ्या प्रमाणात आतापर्यंत मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत, त्यांच्या प्रवेशिका आलेल्या आहेत. आणखीन बाकीच्यांना 18 तारखेपर्यंत नोंदणी करण्यासाठी आहे वेळ, तर तोपर्यंत सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी या निवेदनामध्ये. मी सर्जेराव जिगे या साहित्य उत्सवाचा निमंत्रक आहे आणि या निमंत्रक या नात्याने सर्वांना येण्यासाठी निमंत्रणही देतो.